नमस्कार, मी स्नेहल निमगिरे, mahatalksमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. loksabha nivdnuk ही दिवसेंदिवस अधिकच रंगतदार होत चालल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. उमेदवारांचा प्रचार हा आता शिगेला पोहोचलाय. अशातच आता आपण बघू शकतो या ठिकाणी murlidhar mohol यांनी त्यांच्या प्रचाराचा वेग वाढवलेला आहे. ते आज रिक्षा चालकांचा भव्य मेळावा घेत आहेत. यामध्ये रिक्षा चालक असतील तसेच विविध संघटनांना या मेळाव्यामध्ये असेल किंवा त्यांच्या प्रचारामध्ये आता एकत्र करू पाहत आहेत. पुणे शहरातील रिक्षा चालकांच्या विविध प्रश्नांवर त्यांनी शिबिराचे आयोजन केलेले आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो पुण्यामधील जे रिक्षा चालक आहेत ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत. ते आज murlidhar mohol यांच्याशी संवाद साधणार आहेत. आता आपण जे रिक्षा चालकांचे काय प्रश्न आहेत ते murlidhar मोहोळांकडे काय प्रश्न घेऊन आलेले आहेत ते पाहूयात. दादा, काय सांगाल, काय प्रश्न घेऊन आलाय अ, अण्णांकडे?
तेच परमिट बंद करायला पाहिजे. अजून परमे पेन्सिल बिन्सिल चालू करायला पाहिजे रिक्षावाल्यांनी.
दादा, काय सांगाल, काय प्रश्न घेऊन आलाय अण्णांकडे आज?
ते आज सांगितले की आम्ही पहिल्यांदा सगळं रिक्षा चालकांचे परमिट बंद करायला सांगितलेले आहे आणि जे आरोग्यविषयी जे रिक्षा चालकांना आहे त्याचा विमा काढायला सांगितलेला आहे आणि जे प्रत्येक जे विविध प्रश्नावरती त्यांना चर्चा करायला सांगितलेले आहे.
विविध प्रश्नांवरती चर्चा करणार आहेत. ता- दादा, काय सांगाल, काय समस्या असतात तुमच्या नेमक्या दिवस दैनंदिन जीवनात?
दैनंदिन जीवनात तर पहिलं गो पहिली गोष्ट अशी आहे की शासनाने त्वरित परमिट बंद करावे. दुसरी गोष्ट, रिक्षावाल्याच्या कुटुंबाकडे लक्ष द्यावं. तिसरी गोष्ट, त्या मुलांचा शिक्षणाचा आणि आरोग्याचा खर्च शासनाने ताब्यात घ्यावा. आणि चौथी गोष्ट की शासनाने रिक्षावाल्यांबरोबर प्रमा प्रमाणित प्रामाणिकपणे वागावं, ही नम्रतेची विनंती.
अ, कसा चालतो तुमचा दैनंदिन क्रम, कसा चालतो म्हणजे?
दैनंदिन टर्म म्हणजे पूर्वीचे दिवस आता राहिले नाही आहे. सकाळी सातला निघाले तर संध्याकाळी सातपर्यंत पाचशे रुपये सुद्धा ने गेले होत नाही आहे.
होत नाही.
हां, पूर्वीसारखे दिवस राहिले नाही ना. त्यात ओला उबेरने इतकी अडचण आणली सर्वसामान्य रिक्षावाल्याला, त्याची ती गदा पडलेली आहे. त्या कंपन्याच नको आम्हाला. आमचा स पूर्वीचा जो धंदा होता तोच आम्हाला द्यावा, बाकी काय.
दादा, काय सांगाल, ola uber बंद करायला पाहिजे ते म्हणतायत, तुम्हाला काय वाटतं, त्याचा किती प्रभाव पडतो रिक्षा चालकांना?
ओला उबेरचं बंद करायला पाहिजे का त्याच्यामुळे आज पुणे शहरात पूर्ण रिक्षावाल रिक्षावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. त्या ठिकाणी धंदा अजिबात नाही. ही कंपनी बंदच झाली पाहिजे. दोन हजार सतरापासून परमिट पण चालू आहेत, हे पण त्वरित आर टी ओने परमिट बंद केले पाहिजेत, एवढी आमची मागणी आहे.
पण ओला उबेरमुळे काय झालं आहे, रिक्षा चालकांना धंदा नाही राहिलेला. आज प्रत्येक गल्ली बोळामध्ये रिक्षा उभ्या राहिलेल्या आहेत. पूर्वीसारखा आता धंदा राहिलेला नाही.
पहिले कसा आम्ही एकोणीसशे शहाण्णवपासून रिक्षा चालवतो आम्ही, तेव्हा चांगलं होतं. आता तर उबेर उबेर आलं, हे आलं तर रिक्षाचं लयच शीप अंगावर येते, घर खर्च अंगावर येतो, समजा अंगावर येतो. ते मार्जिन कमी झालं आमचा तेवढं.
दादा, काय सांगाल, काय समस्या घेऊन आलाय तुम्ही आज?
आम्ही आमच्या रिक्षा चालकाच्या समस्या घेऊन आलो आहे की अन्नाचा अण्णांनी त्या आमच्या समस्याचं निराकरण करावं म्हणून आम्ही आज इकडं आमचं रिक्षा घेऊन आपलं आपण रिक्षा स्टँडला आम्हाला काय त्रास आहे, काय आहे, रिक्षा स्टँडला त्रास असतो.
होतील का?
रिक्षा चालवताना पुणेकरांच्या आमच्याबद्दलच्या रिक्षा चालकाबद्दल खराब प्रतिक्रिया असतात, लोक रिक्षा चालवताना खराब बोलतात रिक्षा चालकाला, त्याच्याबद्दलच्या समस्या काही असं रिक्षा चालका असं रिक्षावाले अशाच गाड्या चालवतात, रिक्षावाले त्याच्याच गाड्या चालवतात.
काय खराब बोलतात?
ओला उबेरच्या फोर व्हीलर आल्यात, त्यामुळं पुणेकर सगळे ओला उबेरच्या फोर व्हीलरकडे गेलेत, रिक्षा चालक सगळे मेटाकुटीला आले. याबद्दलच्या आमच्या समस्या आहेत की आमच्या रिक्षाचे हप्ते जात नाहीत, रिक्षा चालकाची रिक्षा चालक चांगली वागणूक देत नाहीत पुणेकर.
अहो, रिक्षावाल्यांना व्हॅल्यूच नाही आहे, व्हॅल्यूच नाही देत आर टी ओवाले बी, मागण्या पूर्ण करीत नाही, काहीच नाही.
हा, काय नाही, व्हॅल्यू देत नाही. हा, मग काय वाटतंय, काय उपाय केले पाहिजेत?
यांनी करायला पाहिजे ना उपाय त्यांनी.
काय करायला पाहिजेत?
आता riksha sanghtanaचे करायला पाहिजे त्यांनी उपाय.
काय हाय का अंदाज? हा,
पेन्शन नाही त्यांना, काहीच नाही. रिक्षावाल्यांना व्हॅल्यूच नाही देत.
किती
कल्याणकारी योजना जे चालू केलं हे झाले, पण ते अजून चालू केलेलं नाही. कल्याणकारी ते चालू करायला पाहिजे. पेन्शन म्हणा, मेडिकल म्हणा, ते सर्व गव्हर्मेंटनी डिक्लेअर केलं पण ते चालू केलं नाही, ते चालू करायला पाहिजे ते.
आपण पाहिलं की रिक्षावाल्यांच्या आरोग्याच्या समस्या असतील, तसेच पेन्सिल करावी त्यांना चालू, ओला उबेरमुळे त्यांना उपासमारीचे दिवस आलेले आहेत. या सर्व समस्यांवरती murlidhar mohol यांनी उपाययोजना कराव्यात अशा त्यांच्या अपेक्षा घेऊन आलेल्या आहेत. तसेच त्यांच्या या प्रश्नांना उत्तर देतील का murlidhar mohol आणि त्यांच्या प्रश्नांचे निराकरण कशा प्रकारे करतील हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. स्नेहल निमगिरे, mahatalks, Pune.